चोपडा तालुक्यात गेल्या महिनाभरामध्ये शेतकऱ्यांची पपई शेतकऱ्यांनी पपईची लागवड केलेली आहे. परंतु कडक उन्हाचा प्रभाव पिकावर जाणवत आहे. लखलखत्या उन्हापासून लावलेले पीक वाचवण्यासाठी पिकांना क्रॉप कव्हर लावून उन्हापासून पिकांचा बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांनी धावपळ सुरू केली आहे. शेतकऱ्याला लागवडीपासून काढणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो. त्या खर्चात अतिरिक्त खर्च क्रॉप कव्हरच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पीक वाचवण्यासाठी करावा लागतो. शेतीचे सर्व साहित्य, फवारणी, बियाणे, खत, मजुरी हे पहिलं तर पाहिलं तर यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. त्यात विजेचा लपंडाव देखील शेतकऱ्यांचा पिच्छा सोडत नाही. वेळेवर वीज पुरवठा होत नसल्याने पिकांना ठिबकद्वारे पाणी देखील वेळेवर देता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट निर्माण झाले आहे. या संकटातून मार्ग काढत शेतकरी शेतात पीक वाचवताना दिसत आहेत.
लागवड केलेली आहे आणि आपल्याकडे तापमान जास्त आहे का, तर पीक वाचवण्यासाठी आपण धडपड करताय.
हो. हो.
काय काय प्रयत्न चालू आहे?
काही नाही, वेळेवर पाणी देणे आणि क्रॉप कव्हर वगैरे फवारणी करणे, ड्रिंचिंग करणे असं काम चालू आहे.
कधी लागवड केली आहे आपण हे?
ही आपली एकोणावीस एप्रिलची लागवड आहे.
लागवड आहे, पण तापमान जास्त असल्याकारणाने ते क्रॉ क्रॉप कव्हर लावावं लागत असेल.
हो, क्रॉप कव्हर लागवड करतो.
ते साधारण किती खर्च येतो?
तरी क्रॉप कव्हर प्लस त्याच्या सिक्युरिटीसाठी काड्या वगैरे लावणे, पर एक एक रोपाला दोन रुपये ते तीन रुपये खर्च आहे.
एक रोपाला?
हो.
अच्छा. आणि जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत वेगळा तो खर्च वेगळा.
हो, तो खर्च वेगळा, लागवड खर्च, रोपचा खर्च अलग.
हे फक्त उन्हापासून बचाव करण्याचा खर्च खर्च आहे.
बचाव करण्यासाठी. हो.
मजूर वगैरे भेटतात?
वेळ मजुराचा तर प्रॉब्लेमच आहे, पण करतो प्रयत्न करून.
प्रयत्न करा.
हां.
पाण्याच्या लाईटीचा काय समज?
लाईटचे पण सध्या दोन तीन दिवसापासून त्रास आहे, रात्री वेळेवर येत नाही आणि फॉल्टी दाखवते.
बरं.
हां.
म्हणजे प एकीकडे उन्हापासून वाचवण्यासाठी प्रयत्न आणि दुसरीकडे लाईट नसल्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण त्रास सहन करावा लागत आहे.
हां. लाईट नसल्यामुळे त्रास सहन होतो.
अच्छा. किती आहे आपली लागवड?
तरी आपली पाच हजार काडी आहे, म्हणजे नऊ नऊ ते दहा बिघे क्षेत्र आहे.
पाच आहे.
Loknayak news.